श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्ही जर या स्वामी संदेशापर्यंत आला आहात तर स्वतःला भाग्यशाली माना. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी चमत्कारिक आशीर्वाद घेऊन आलेली ठरणार आहेत. जर तुम्ही हा संदेश संपूर्ण ऐकण्यात यशस्वी ठरलात आणि ते आशीर्वाद प्राप्त करण्यात यशस्वी झालात तर तुमच्या वेदना, दुःख, दारिद्र्य आणि काळजी दूर झाल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्ही हा संदेश ऐकत असाल तर तुमच्या भाग्यात तो चमत्कार लिहिल्या जात आहे अगदी या क्षणापासून. प्रत्यक्षात देव तुमच्या पुढे येऊन तुमच्या वेदना, तुमचे दुःख हरण करण्यासाठी तुमच्या पुढे आले आहेत. जर तुम्ही या संदेशाची निवड करून इथपर्यंत आला आहात तर तुम्ही योग्य मार्गावर पुढे चालत आहात. दैवी आशीर्वाद, दिव्य शक्तीचे सहाय्य तुम्हाला प्राप्त होऊन तुमच्या मनातील वेदना, दुःख क्षमवणारे आशीर्वाद तुम्ही या संदेशातून प्राप्त करणार आहात. दिव्य शक्तीने तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात या दिव्य संदेशापर्यंत आणले आहे. तेव्हा हा संदेश तुमच्यासाठी आहे. तेव्हा नीट लक्षपूर्वक ऐकून घ्या आणि आशीर्वाद स्वीकार करा. देव म्हणतात, मी तुझी काळजी घेत आहे. जरी तुला प्रत्येक क्षणाला काही असे वाटत असेल की माझी काळजी करणारे कोणी नाही, माझ्यावर खूप काही प्रेम करणारे कोणी नाही, तर मला विसरू नकोस. मी आहे तुझ्या पाठीशी सदैव तुझे रक्षण करण्यासाठी, तुझ्यावर प्रेमाचा, आनंदाचा वर्षाव करण्यासाठी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुम्ही त्याच वेळेस या संदेशांना प्राप्त करता जेव्हा ती मी माझ्याकडून शक्तीच्या रूपात, आशीर्वादाच्या रूपात तुमच्याकडे पाठवत असतो. स्वतःला चुकूनही एकटे मानू नका, कारण दैवी ऊर्जा, दैवी आशीर्वाद तुम्हाला मिळून तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद आता तुमच्या मार्गात पाठवल्या जात आहे. अगदी या क्षणापासून तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत. तुम्ही जर आर्थिक प्रबलता पाहू इच्छिता तर ती देखील तुम्हाला पाठवल्या जात आहे. वेदना, दुःख हरण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात पाठवले जात आहेत.
देव म्हणतात, बाळा, पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत. तुमच्या वेदना दुःखांचा अंत करणारा तो खूप काही सुंदर आणि आवश्यक काळ येत आहे, जो तुमच्या जीवनात तुम्हाला समृद्धीकडे नेणार आहे, तुमच्या वैभवाकडे नेणार आहे. तुम्ही जर आत्ताच या क्षणाला सज्ज असाल तर ते घडेल ज्याची तुम्ही वाट पाहत आहात. देव म्हणतात, तुझ्या आयुष्यातून तुला आता अशा गोष्टी काढून टाकायच्या आहेत ज्या तुझ्यासाठी योग्य नाहीत. मग ते एखादे मैत्रीचे संबंध असोत किंवा एखादे दूरचे नाते असो जे तुमच्यासाठी योग्य नाही, जे तुमच्या जपणुकीमुळे तुम्हालाच त्रासदायक ठरत आहे, ते तुमच्यासाठी वारंवार वेदना उभे करत आहे, जे तुमच्यासाठी खूप काही त्रास आणि त्रासच निर्माण करत आहे, ते सर्व काही देव तुमच्याकडून काढून घेत आहेत. देवावर विश्वास ठेवा, देवाच्या प्रक्रियेवर विश्वास ठेवा. तुमच्या जीवनातून काही अंधकारमय गोष्टी काढून घेतल्या जात आहेत, त्या जागी देव तुम्हाला त्याच्या प्रकाशाने परिपूर्ण करू इच्छितो. देवाची दिव्य ज्योत तुम्ही पाहूच जरी शकला नसला तरीही ती दिव्य शक्ती, ती दिव्य ज्योत सतत तेवत आहेत आणि त्यातील मिळणारे आशीर्वाद हे तुम्हाला प्राप्त होत असताना जाणवू लागतात. कधी कुठला आशीर्वाद तुम्ही प्राप्त करता तर कधी तुमच्या काही मनाप्रमाणे घडू लागते, तर कधी तुम्ही आशीर्वादाच्या रूपात एखादे भेटवस्तू प्राप्त करता किंवा एखादे असे खूप काही प्रेम करणारे आनंदाचे नाते तुम्हाला प्राप्त होते. त्या क्षणाला दैवी ऊर्जा तुम्हाला साथ देत आहे हे लक्षात घ्या. तुमचे जीवन क्षुल्लक कारणांवरून तुम्ही कुठेही काहीही त्रासदायक बनवू नका. जे काही तुमच्यासाठी वेदनादायक आहे ते तुमच्या आयुष्यातून काढून टाकणारे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येणेच हे तुमचे भाग्याचे लक्षण आहे. जर तुम्ही माझ्या काही संकेतांवर लक्ष पुरवत असाल तर तुम्ही याआधी एक मोठा आशीर्वाद प्राप्त केला आहे. आता इथून पुढे या पुढील आठवड्यात तुम्ही एक मोठे खूप काही आर्थिक संपन्नता देणारे आशीर्वाद प्राप्त करणार आहात. त्यासाठी सज्ज व्हा. देव तुमच्या उणीवा जाणतात, देव तुमचे संघर्ष जाणतात. देवाला जी काही प्रार्थना करत आहात ती मनोभावे करणे तुमच्या हाती आहे आणि देवाच्या हाती सर्व काही आशीर्वाद देणे आहे. तेव्हा काही गोष्टी सर्व काही देवाच्या स्वाधीन करा. तुम्हाला त्रास करून घेऊ नका. देव तुम्हाला आनंदात ठेवू इच्छितात. तुमच्यासाठी काही गोष्टी सोडल्या तर सर्व काही चांगलेच होणार आहे. जर तुम्ही तुमच्यासाठी काही गोष्टींवर विचार करत खूप काही वेळ घालवत असाल तर देव सांगतात, त्या कठीण परिस्थितीतही तुला माझी साथ होती हे विसरू नकोस आणि पुढील काळातही येणारे आशीर्वाद तुझ्यासाठी चमत्कार घेऊन येत आहेत. जर ज्या गोष्टींसाठी तुला खूप काही परिश्रम करावे लागत आहे तर ही परीक्षेची वेळ आहे, ती टाळल्या जाऊ नको देऊ, कारण यामुळे तुम्ही अधिक दृढ निश्चयी व्हाल आणि तुमचे ध्येय तुमच्या पुढे असेल. तुम्हाला जे काही हवे आहे त्या मार्गावरच वाटचाल करत पुढे जा, कारण देव तुमच्या सर्व काही समस्यांचा अंत करू इच्छितात. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. देव देवाची कृपा तुमच्यावर वर्षाव करत आहेत. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर होय म्हणा आणि ते स्वीकार करा. हा दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत येत आहे तेव्हा निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा. देवाचे आशीर्वाद तुमच्या आयुष्यात चमत्कार करणार आहेत. तुमच्या आशा, अपेक्षा आणि इच्छांना नवीन पालवी फुटू द्या, कारण ते सर्व काही सत्यात उतरवल्या जाणार आहे. या संदेशाला ऐकताना तुमच्या मनातील कुठल्याही कोपऱ्यात तुम्ही शंका कुशंका बाळगू नका. देवाचे आशीर्वाद जरी आज तुम्हाला उशिरा येताना प्राप्त होत असतील, तुम्हाला असे वाटत असेल की मला काही गोष्टींना विलंब, उशीर होत आहे, पण सर्व काही योग्य वेळेवर तुमच्यापर्यंत आणल्या जात आहे. त्याची चिंता तुम्ही करू नका, कारण देवाची अफाट ऊर्जा, अनंत ऊर्जा जेव्हा कार्यरत होते तेव्हा कठीणात कठीण इच्छा देखील पूर्ण होणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात पाठवले जातात. ज्या गोष्टी तुम्हाला उशिरा वाटत आहेत त्या उशिरा घडत नसून त्या योग्य वेळेवर घडणार आहेत. यावर दैवी ऊर्जा, आशीर्वाद आणि चमत्कार तुमच्यासाठी येऊन तुमच्यासाठी अनेक नवीन संधी तयार केल्या जात आहे.
तुम्ही ज्या मार्गावर चालत आहात तिथे तुम्हाला अंधकार सापडणार नाही. देवाचा दिव्य प्रकाश त्यांनाच प्राप्त होतो जे देवाच्या आशीर्वादांवर विश्वास ठेवतात, चमत्कारांवर विश्वास ठेवतात. तुम्ही या आधीही देवाचे आशीर्वाद कित्येकदा प्राप्त केले असतील तर होय, मी देवाचे आशीर्वादित बाळ आहे असे टाईप करा. स्वामी माऊलींचा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे तिथली जागा पवित्र होईल, मनातले विचार स्वच्छ होतील, निर्मळ होईल आणि देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करेल. देव म्हणतात, बाळा, पुढील काही काळात तुम्ही निश्चिंतता बघणार आहात, कारण तुमच्या वेदना, दुःख आणि खूप काही त्रास संपवण्यात येत आहे. देवाची कृपा तुम्ही आता तुमच्या नजरेने पाहणार आहात, कारण प्रत्यक्षात देव तुम्हाला आशीर्वादांसह काही भेटवस्तूही प्रदान करणार आहेत. त्या भेटवस्तू जर तुम्हाला प्राप्त करायच्या आहेत तर होय म्हणा आणि ते स्वीकारण्यासाठी माझी तयारी आहे असे टाईप करा. देव तुमच्या वेदना शमवून त्या जागी तुम्हाला सुखाचे दिवस, सुखाचे क्षण, आनंद देण्यासाठी आज तुमच्यापर्यंत आले आहेत. देव म्हणतात, स्वामी म्हणतात, बाळा, जर तुला काही कठीण वाटत असेल तर ते निरंतर राहणार नाही, कारण परिवर्तन हा संसाराचा नियम आहे. जर आज तुम्हाला काही कठीण वाटत आहे तर ते उद्या नसेल, कारण त्या जागी तुमच्याजवळ देवानी पाठवलेले आशीर्वाद असतील, ते चैतन्य असेल, तो आनंद असेल, कारण देव तुमचे संरक्षण करत आहेत, देव तुमच्या इच्छा पूर्ण करत आहेत. तुम्ही जर देवाकडे प्रेम आणि आपुलकीचे संबंध आणि खूप काही ते सुसंवाद प्राप्त करू इच्छित असाल तर देव नक्कीच तुम्हाला ते प्रदान करतील, कारण तुमची निवड झाली आहे ते आनंद स्वीकार करण्यासाठी. ते चमत्कार तुमच्याजवळ लवकरच येणार आहेत ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात. देव तुमची आर्थिक संपन्नता वाढवणार आहेत. देव तुमच्यासाठी ते द्वार उघडत आहेत, त्यासाठी सज्ज व्हा. ते द्वार तुमच्यासाठीच उघडल्या जात आहे.
देव म्हणतात, जर तू तत्पर असशील आणि तुझी प्रबळ इच्छा आहे की ते आर्थिक प्रश्न सुटावे, तर मी ते द्वार तुझ्यासाठी उघडतो. त्यातून येणारे आशीर्वाद हे तुझ्यावर वर्षाव करतील. जो धनाचा वर्षाव होईल त्यामुळे तू तुझ्या कमतरता तू जपू शकशील. तुला जे हवे आहे ते प्राप्त होईल आणि तुमच्या ज्या काही आर्थिक कमतरता आहेत त्या पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल. मला माहीत आहे की तुम्ही कित्येक काळापासून काही गोष्टींसाठी तरसत आहात, पण त्या तुमच्यापर्यंत येईपर्यंत तुम्हाला विलंब धरल्या जात नाही आहे, तुम्हाला सबुरी ठेवल्या जात नाही आहे. पण आता काही काळातच तुम्ही असे अनुभव कराल की तुमच्या त्या आर्थिक संपन्नतेमुळे तुम्ही तेही घ्याल जी तुमची खूप काही मागील इच्छा आहे. देव म्हणतात, मला माहीत आहे की तुझ्या समस्या आहेत तर त्यावर उत्तर देखील आहे, पण योग्य वेळ आल्यावर त्याचे तुला उत्तरही मिळेल आणि तुला मार्ग देखील दाखवल्या जातील. तू जर माझ्या मार्गावर चालायला तयार असशील तर ते सर्व काही तू प्राप्त करशील. देव म्हणतात, बाळा, दैवी योजनेनुसार हा संदेश तुझ्यापर्यंत आला आहे आणि तू भाग्यशाली आहेस जो याचा स्वीकार करत आहेस. माझे ते बाळ जे या क्षणाला माझा संदेश, माझा आशीर्वाद स्वीकार करत आहे, त्यावर कुठलीही आपदा विपदा राहणार नाही. त्याच्या जीवनात तो तो उच्च स्तर गाठेल ज्यासाठी तो प्रयत्न करत आहे. त्याच्या उणीवा दूर केल्या जातील. त्याचे संघर्ष काही काळातच संपून त्या जागी आनंद भरला जाईल. विश्वासाने पुढे जा, कारण पुढील मार्गात तुम्हाला काही आनंददायक घटना दिसतील, ज्यात तुमच्यासाठी काही भेटवस्तू घेऊन माझे देवदूत तुम्हाला प्राप्त होतील. वेळोवेळी तुम्हाला काही भेटवस्तूही प्राप्त करून देण्यासाठी माझे देवदूत तुम्हाला ती भेटवस्तू घेऊन दिसून येतील. त्या जागी तुम्ही ते स्वीकार करावे आणि आनंदी असावे अशी मी इच्छा व्यक्त करतो. देव जेव्हा तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला आशीर्वादित करत आहेत तर सर्व काही आशीर्वाद मी स्वीकार करतो असे टाईप करा.
देव आणि देवाची कृपा काय आहे हे तुम्ही या दिवसात अनुभव करणार आहात. तुमच्यासाठी खूप काही काळ असा गेला आहे जो तुम्हाला त्रासदायक होता, वेदना भरलेल्या होत्या आणि खूप काही असे काळजीने तुम्ही व्याप्त होता. पण आता मात्र ते सर्व काही देव देवाच्या कृपेने, आशीर्वादाने पुसून काढून त्या जागी आनंद भरल्या जात आहे. वेदना, दुःख क्षमवण्यासाठी देवांचे आशीर्वाद आणि चमत्कार घडणार आहेत. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच माझा देव महान असे टाईप करायला विसरू नका. प्रिय स्वामी भक्तांनो, देव तुमची ओंजळ प्रेमाने, आनंदाने आणि खूप काही चमत्काराने भरून देण्यासाठी आले आहेत. जर तुम्ही या क्षणाला हा स्वामी संदेश जो पवित्र आहे, दैवी ऊर्जेने भरलेला आहे, दिव्य आहे, या संदेशाचा स्वीकार मनपूर्वक करत असाल तर देव तुमच्यावर कृपादृष्टी ठेवून तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या खूप काही वेदना, दुःख शमन हो आणि तुम्हाला त्या जागी आनंदाने खूप काही अशा गोष्टी प्राप्त हो ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात. देवाची प्रार्थना केल्याने, मनोभावे इच्छा व्यक्त केल्याने देव ती पूर्ण करणारे आशीर्वादही तुमच्या मार्गात पाठवतात. मनात श्रद्धा आणि विश्वास ठेवा. खूप काही अशी तुमची ऊर्जा वाढवल्या जात आहे, ज्या शुद्ध प्रक्रियेमुळे, ऊर्जेमुळे तुम्ही आंतरिक आणि बाहेरील सर्व काही असे समृद्ध आशीर्वाद प्राप्त कराल आणि तुमचे अंतर्मन देखील स्वस्थ आणि आनंदी होईल. देव तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देत आहेत. काही गोष्टी अगदी वेळेवर झालेल्याच योग्य असतात. मग ते जर तुम्हाला आता कठीण वाटत असेल, पण उद्या मात्र ते तुमच्यासाठी सुखासह येणार आहे. तेव्हा प्रतीक्षा करा, कारण तुमच्या मार्गात आनंद येत आहे. देव म्हणतात, बाळा, अडचणीतून मार्ग काढल्या जात आहे. माघार घेऊ नकोस. कुठेही न थांबता प्रयत्न सुरू ठेवा. तुमच्यासाठी नवीन मार्ग तयार केल्या जात आहेत. त्या मार्गावर चालण्यासाठी तयार व्हा. नवीन मार्ग तुमच्यासाठी अनेक संधींनी भरलेले आहे, जे तुमच्यासाठी खूप काही लाभ, आर्थिक लाभ आणि आनंद देणारे ठरणार आहे.
तेव्हा तुमच्या वेदना, दुःख हरण करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकाल तेव्हा तुमची ऊर्जा वाढेल. तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात. देव तुमच्या सर्व काही गरिबी, त्रास, वेदना, दुःख हरण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात पाठवत आहे. तुमच्यासाठी तुम्ही हवे असलेले आशीर्वाद देवाकडे मागू शकता. अगदी या क्षणाला देखील मागितलेली इच्छा काही काळातच पूर्ण होईल यावर विश्वास ठेवा. तुम्ही या पवित्र संदेशापर्यंत आला आहात. तुम्ही भाग्यशाली आहात. देव तुमच्या अडचणी कमी करून तुम्हाला सुख, आनंद देऊ इच्छितात. त्या आनंदाच्या वर्षावात तुम्ही भिजण्यासाठी तयार आहात, सज्ज आहात, तर देवाचे आशीर्वाद स्वीकार करा. विसरू नका की स्वामी समर्थ तुमच्या इच्छा लवकरच पूर्ण करणार आहेत. देव तुमच्या पाठीशी उभे आहेत. तुमच्या जीवनातील नकोसा असलेला काळ निघून जाईल आणि आनंदाचे क्षण तुमच्या जीवनात येतील. स्वामी माऊलीच्या नावाने जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला, तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आरोग्य, आनंद आणि प्रगतीची वाट दाखवणारा हा काळ स्वामी माऊली आशीर्वादासह तुम्हाला प्राप्त करून देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.